कर्जत तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सद्भावना यात्रा जी आहे नांदेडहून अहिल्यानगरकडे निघाली, त्याचा आज रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटी यांच्या वतीने या ठिकाणी जोरदार स्वागत करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर ही सद्भावना यात्रा ही सर्व समाजामध्ये एकता, बंधुत्व निर्माण करण्यासाठी काढण्यात आलेली आहे आणि या सद्भावना यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आबालवृद्ध सहभागी झाले. रोटरी क्लबचे सदस्य या ठिकाणी या यात्रेचं स्वागत करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण आहोत. आपण जर माझ्या या ठिकाणी पाठीमागे पाहू शकता की ही सर्व सद्भावना यात्रा या ठिकाणी आलेली आहे. रोटरी क्लबचे सर्व सदस्य या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. रोटरी क्लबचे अध्यक्ष राऊत सर आहेत आणि याशिवाय सद्भावना यात्रेचे हे सर्व सदस्य या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, हे सर्व नांदेड येथून अहिल्यानगरकडे जात आहेत आणि एकतेचा संदेश अनोखा या ठिकाणी येईल आहे. आपण या ठिकाणी वाचू शकता, प्रत्येक माणूस मिळवावा, महाराष्ट्र धर्म जागवावा, अशा पद्धतीचा हा ब्रीद या ठिकाणी आहे. असे हे सद्भावना यात्रेमध्ये सर्व सहभागी झालेले आबालवृद्ध आहेत आणि गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचा प्रवास या ठिकाणी सुरू आहे आणि हे सर्वजण या ठिकाणी एकतेचा संदेश संपूर्ण विश्वाला या ठिकाणी देण्याचं काम करत आहेत. हे सर्व सायकलवर बंधुता, एकता, सर्व धर्म समभाव, आम्ही सर्व भारतवासी एक आहोत, अशा पद्धतीचा संदेश या ठिकाणी या निमित्ताने देत आहे. आपण पाहिलं तर रोटरी क्लबच्या सदस्यांच्या वतीनं या सद्भावना यात्रेचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलंय. गिरीश कुलकर्णी म्हणून जे स्नेहालयाचे आहेत, त्यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली ही यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत. या चौकामध्ये आपण जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक सातत्यानं असते. आता आपल्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी हे रोटरी क्लबचे सर्व सदस्य आहेत आणि त्या सदस्यांनी या ठिकाणी या सर्वांचं स्वागत केलेलं आहे. रोटरी क्लबचे सदस्य या ठिकाणी संवाद साधत आहेत.
तीन बाईट घेऊ माझ्या
ओके, येस, आपण या ठिकाणी यांच्याशी संवाद साधणार आहोत. येस, आता स्वागत जोरदार तयारी या ठिकाणी सुरू आहे. फटाके लावून, फटाके फोडून या ठिकाणी हा स्वागत समारंभ करण्यात येत आहे. सद्भावना यात्रेचं काय अशा पद्धतीने फटाके आता आपण या ठिकाणी या सर्वांच्या बाईट वगैरे घेणार आहोत की कशासाठी सद्भावना यात्रा या ठिकाणी काढण्यात आली आहे. धन्यवाद. आपण लवकरच सर्व पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहोत. G news channel हा लाईव्ह आपण या ठिकाणी दृश्य पाहत आहोत. धन्यवाद. येस.